हा.
ही बघा, ही सगळी तयारी चालली यांची.
सामान.
होय, तुमच्या हो तुमच्या दोघांच्या भरोश्यावर चालली ती.
काका, ए काका, रेंजत नको म्हणू.
कोण ना ना सगळं चाललेलं आहे.
खाया प्यायचं मटेरियल बघा तुमचं.
ओय, लय आणलंय कांदे लिंबू.
हा, ती नाही हो, ती काय सिगडी आणली ना.
मग सिगडी आणली आणि ती मोबाईलची
चार हजाराचं मटेरियल, चार हजाराचं मटेरियल घेतलं.
हा,
होय. मोबाईल नाही कोणी केला होय.
कुठं बघू, इथं आहे का?
बॉक्स आहेत.
बॉक्स येतोय.
कशाचे बॉक्स आहेत?
काका, बघा मोबाईल ते शेकडा आहे का?
हो, जावा ना वर मग.
फळी फळी नाही होय सेपरेट त्याला? होय, फळी नाही.
खायला हे काय आहे ना?
हा आहे ना.
काय बेड तयार झाले
हा, अच्छा अच्छा. तर
नवाज आणली कधी? कुठं वाजता कोणाने आणली का?
काय शिगडी आणलेली त्यांच्याकडे शिगडी ती मेडिकल मध्ये
दाखव बरं मला कुठं आहे ती.
बॅगा देतो ना वर, दे मोठी ती. हा, नाही नाही, खाली शाकी ठेवू जे
दिसतात पंतरवड्यात का काही? हा, काय काय दुसरं नाही काय?
हे सूर्यफुलात तेल सूर्यफुलात भांड्याचं खालीच राहू
जेवणाचे आयटम खाली काढून ठेवू का? जेवण जेवणाचे आयटम खाली काढून ठेवू का?
हा, ठेव ठेव लागल.
हा.
बांगड्याचं खालीच राहू.
रोज काढावं लागेल मटेरियल तुम्हाला, आज काय नाही, एकदा एक दोन दिवसात, एक दिवसात सवय होऊन जाईन कसं काढायचं. हा, होती लगेच माहित होतं. गॅस टाकी काही नाही भांडीत.
काय नाही येऊ विकतच आपण डायरेक्ट एखादं.
गाळणी गाळणी असन घर आहे का काय?
दगड असली जा नाही तर घरची
ए, जार जार राहिलं, जार बघ.
जार आणलेलं आहे, जार आणलंय ना? हो, जार आणलेलं आहे.
बातवाडी एक घ्या.
हे आणलंय का?
हा, मी ते आणलंय ना.
गळ्यात नाही लिकेज.
नाही नाही, चांगलं आहे ते.
त्या ठेव.
ते पुढच्या बाजूला ठेवायचं उलटी पायापाशी, जे पुढं बसन त्याच्या ते लागन ना.
कोणता नाही.
ही चालवणार आहे का ती? होय, गाडी चालवणार आहे तुम्ही?
मी चालू दिली चालू ना.
त्यांनी दिली पाहिजे ना.
केदारनाथच्या घाटामध्ये चालू मी.
<laughs>
आता वर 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 जाऊन दे वर.
होय, ओ उभा करताय काय तुम्ही निवडणुकीला उभा करताय?
चेअरमन धरो वर द्या.
हा,
डायरेक्ट सरपंच पदात. काय करायची हाय त्या सरपंचाचं पार दाना दिन चालले.
एवढे खादीत कपड्यात कुणीच नाही.
खाली माग ठेव.
त्यांचं व्हायब्रेशन बघ ना एकदा. हा, हाताचा ना.
काका, ते काढून ठेव इथं.
ती काढायची का?
ती शेगडी काढून ठेव.
चालू आहे ना पण?
हा, ए, चालू आहे का? चेक करा ना. चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
मला घेतलंय ती.
नाही, ओके आहे. तुझी काढून ठेव इथंच.
तरी झोपलो तरी झोपलो.
काका,
अहो ती खिशा पुढे ठेवा ना त्या ड्रायव्हर मध्ये, ड्रायव्हर मध्ये ठेवा, ड्रायव्हर मध्ये.
ते पुढंच राहू द्या गोळ्या आता.
डॉक्टर पुढे, डॉक्टर काका. आपापला माल आपापल्या खिशात ठेवायचा. हे काय आपलं आपलं.
डॉक्टर कॅन्सल झाले. गाय इली म्हणले रात्री. दाराला कोण नाही.
हागल्यावर दाखवा.
लय बॅग आहेत भाऊ. ही कोणाची बॅग आहे काय नाही एवढी? आता वरच बांधावं लागेल.
पुढे घेतलं का?
चपात्या अशा भाऊ, ही उभी नाही होऊन जाते ना काहीतरी, का नाही?
नाही.
काय नाही व्हायचं.
शक.
हो, ताडपत्री पॅक.
हो, ती शिगरेट
राहू दे, चला पुन्हा.
बसा.
स्प्रे आणतो ना, कसला आहे?
नाही, त्यांना एक स्प्रे स्प्रे देतो त्यांना गुडघा दुखायला लागल्यावर.
ती ती- ही लागेल दुसरी ना ना पडली.
नाही तर मी येईन घेऊन.
त्याचं तोंड आत घ्या.
हो, राहू द्या, घेऊ ते स्प्रे आपण पुढे.
अं, दरवाजा.
होय त्याचं तोंड आत घ्या.
हा.
नको नको, तोंड आत घ्या ना. पिशी तोंड आत घ्या.
माझा बंद आहे बरं का.
बापरे, लय पलटण.
तरी आत घ्या.
हा हा, हे काय तुम्ही तो- मला कळलं इमानात चालले डायरेक्ट दिल्लीत.
मी गाडी चाललो यांच्या बरोबर. हा, मी थेट विमानाने जाणार वीस तारखेला.
हा, दिल्लीत.
दिल्लीमध्ये जाणार, दिल्लीत यांना जॉईन होणार मित्रमंडळींमध्ये.
जाता नाहीत ना पण?
हा हा हा.
दिल्लीतले मेंबर आहेत तुमचे, दिल्लीतले मेंबर.
दिल्लीतले मेंबर ते दिल्लीत येणार आहेत. सगळे घेतले.
लय स्पेस आहे यात.
हा. रात्री मी दुकानात गेलो आणि काकाची मंडळी कुठं काका? हा, ते नाही काका, यो काका. त्या काकाची मंडळी आणि पिंटूची मंडळी रनिंगला चालल्या होत्या, चालत होत्या. आम्हाला तर माहित आहे नाही कोण कोण आहे काय आहे. मग सगळ्याची नावं सांगितली. मग जेवायचं काय? आम्ही हाताने करणार आहे. आणि मग म्हणले एवढं करायचं म्हणलं होती, भाकरीची काय सोय आहे? चपात्या मिळतात म्हणले, आहे त्या भाजायच्या आणि खायच्या. आता मग भाकरीला भांडे म्हणलं गावातून एक बाई घेतलेली. किती हसले असते ना.
आणि नितीन नितीन तर ते दोघा त्या सोडीच्या का जुन्याला आहे का, त्याची तयारी चालू आहे तिकडे.
मग ह्यांचा ह्यांना योग आला म्हणायचा.
माझं काय आलं?
मग आता तुमचं चालू
हे टाकू नका हे ह्याला.
उलटी होतो मन पंच तुमचा.
येईन आता टाकू शेवट. शेवटचा शब्द कट करून टाक.
मग आता त्यांनी तरी काय विचारायचं का, काय करायचं तर करते ना चढ हाताने.
नाही पण चला असतं ना.
पॅक झालं एकदम.
ती पद्धत झाली तुमची होय. हा, काय
मामा, तुम्हीच कस काय उगले?
का मी सोडा येताना शेवट पार ते मी फोन केला, मी फोन केला.
ही तर गरीबाचं कामच नाही.
तुझी तयारी का? आम्ही अजून दोन तास थांबतो.
हा,
येऊ कॅन्सल.
कॅन्सल नाही, चला लगेच माझीच कंप्लेंट करते
हा.
हे,
सगळे.
नमस्कार.
नाही रे, तू जा.
मी मी सुद्धा कॅन्सल होतो.
हाय, जायच तुला.
अहो मामा, किती मोठा चान्स होता, सगळे जण चालले तुमचे. नाही, गाडी यांची.
ते डॉक्टर नाही करत, ते जात्यात तिकडले कर्जत चालले. Ration ration.
गुडघा दुखायला लागलं की मारायचं.
जो पार्टाला नाही
गुडघा दुखायला जर लागला ना तर लगेच मारायचा. अंग दुखायला लागला, कंबर दुख, पुढे बी जमतं काय
पाटीला
कुठं बी कुठं बी.
नाही.
आपल्याला मग ह्याच
तिथून खाली कुठे बी जमतं.
डोळ्या फिरवू नको कुठं.
गोळ्या आता.
स्प्रे दाखवा ना.
कसल्या?
बरं झालं ना, स्प्रे दिला ते.
स्प्रे मारून दाखवू का तुम्हाला?
नको नको नको, मग दुखत असं नका मारू.
बरं झालं. कशाला मग?
लगेच दुखत
नाही, दुखत नाही कशाला.
बघा आता.
नाही नाही, काहीच नाही होत, गार लागतंय उलट.
मारल्या मारल्या थोडीशी होत नाही काही.
यांना.
झालं पॅकिंग सगळं.
घ्यावा तर लागणार कुठं
जेवढे डोस टाकता येते, पेन किलर काय टाकायचं तेवढे टाका.
दाजेल दावा लागा.
त्यांच्याकडे द्या ना.
ठेवा ना, ठेवा ठेवा, काय अडचण नाही. पुऱ्यात गाडी चेंज केली का तुम्ही?
उदबत्ती लावा.
काहीतरी होते म्हणा. राजस्थान उज्जैन मध्ये गेल्यावर
टायर लावता बरं तिथं कुठं
वतले वतले.
टायरला ओतले ओतले ओतले, हा
होत नाही.
महाकाल.
लावा उदबत्ती.
फक्त काय नाही ठेवलं.
ते हळदी कुंकाचं घ्या.
हळदी कुंकू टाका ना. काही सांग, वयस्कर माणूस सांगावं लागतंय राव.
तुम्ही मला गाव केलं.
<laughs> गडबडून गेले. उदबत्ती ठेवा.
एक राहिलंय म्हणून
वावळा तिथंच ठेवावं.
खाली का लावणार? लावा खाली जमिनी. नारळ फोडतच नका लावू तुम्हाला पोळण.
तिथं आडवे ठेवा ना.
कुठेतरी.
थोडीशी खावा नका.
करून आनंद होय.
ओके. लय वर नका, वर नका टाकू, वर नका टाकू, वर नका टाकू.
असू दे, काय नाही, तिथे गेल्या पुन्हा दोन
एक डाग पडतो तसं.
इकडे करा.
तुम्ही बी दिसले पाहिजे.
आपला प्रवास सुखाचा हो. रामकृष्ण हरी. प्रवासासाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. अ, जाऊ दे, नको बोलाय.
खाली ठेवा नारळ.
ही बघा गँग सगळी. किती मेंबर आहेत तुम्ही?
सात जण आहे.
आम्ही सात आहेत.
सात सात मेंबर, पण नेमके जे जाणार आहेत त्यातले मला वाटतं दोन्ही जण आहेत.
हा, दोनच नाहीत.
दोन नाही तिथं त्यातले.
चलो द्या आता.
जाणार आहेत त्यांनी असा हात करा.
काका नाही.
काय काय राजू गावात
बसा आता, बसा.
नाही, बस आता सरबत यायचं
सरबत घ्यायचा आहे.
काका राजू गावात गेला.
हे सगळ्या मेंबरसाठी सरबत आहे.
Thank you.
परत ग्लासात
चेअरमन, अय अण्णा, तांबे आणा इकडं.
सरबतच आहे ना मग.
रामकृष्ण हरी.
तांबे घेता लावा.
दूध जा तुम्ही, नका टेन्शन घेऊ.
काकाला नका देऊ, त्याला पित्त वाढत.
घ्या घ्या.